नमस्ते, मी तनुजा नाईक. अं, हेमंत भाऊ रासनेबद्दल काय सांगायचे, त्यांची इतकी जी कामं आहेत की असं आतापर्यंत कुणीही केलेली नाहीये. इतकी त्यांची कामं, इतकी सुंदर कामं आहेत या भागात, कुठल्याही भागात असू द्या. अं, आपण फक्त त्यांना एक फोन केला की लगेच रासने भाऊ येणार म्हणजे येणारच. काही असू द्या, घरातली असू द्या किंवा बाहेरची असू द्या, चेंबरची कामं असू द्या, कुणाचं काही असू द्या, फक्त एक फोन केला की भाऊ लगेच दहा मिनिटाच्या क्षणाला हजर राहतात. इतकी त्यांची कामं छान आहेत. असे कुणी आम्ही आता बघतो कुणी अशी कामं केलेली नाहीयेत. जे रासने भाऊंना ते म्हणतात ना, अं, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, ते खरंच आहे. अं, त्यांनी इतकी छान कामं केलेली आहेत की आता त्यांचा पक्ष खूप वाढलेला आहे आणि त्यांनी खूप खरंच त्यांच्यावर सगळ्यांचे आशीर्वाद आहे. आता जर सध्या बघायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचे पूर्ण लोकांनी फायदे घेतलेले आहेत. तर रासने भाऊंबरोबर सगळ्या लाडक्या बहिणी त्यांच्या बरोबरच राहणार आहेत. आणि मी तर म्हणते बीजेपीच आला पाहिजे आणि रासने भाऊच आमदार होणार आहे.
अ, माझं नाव मंजू शर्मा. अ, आता आमच्या भाऊंबद्दल काय बोलणार? आमच्या भाऊंनी लोकांची गेली अठरा महिने लोकांची इतकी कामं केली आहेत. भाऊंना फक्त एक फोन करायचा उशीर आहे. कुठल्याही लेवलचं काम असू दे, ड्रेनेज लाईनचं असू दे किंवा कोणाच्या घराचं असू दे, भिंतीचा प्रॉब्लेम असू दे, भाऊंनी फक्त फोन करायचा. एक फोन लावला की भाऊंनी कामं केलेली आहेत. बा- आणि आमची जे पोटनिवडणुकीमध्ये भाऊंची हार झाली तर भाऊ एक दिवस सुद्धा बसले नाही. दुसऱ्या दिवसापासून भाऊ कामाला लागले आणि सतत अठरा महिने लगातार भाऊंनी काम केलेलं आहे. त्यामुळे आमचे जितकेही प्रभाग आहेत त्या प्रभागामधले लोक अतिशय भाऊंच्या भाऊंवर प्रेम पण आहे आणि आम्हाला पक्क माहिती आहे की सगळे भाऊंना मत देणार म्हणजे देणार, शंभर टक्के देणार आणि आमचे भाऊच आमदार होणार, यात काही शंका नाही. मी सगळ्या लोकांच्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने, महायुतीच्या वतीने सगळ्या लोकांना आवाहन करते की आमच्या हेमंत भाऊ रासनेंना भरभरून मत द्या आणि भाऊंनाच आमदार करा. Thank you.
नमस्कार, मी दिव्या भुमकर. मी राहणार कसबा मतदारसंघाच्या इकडे कसबा पेठेत मी राहते आणि मी माझं अं, हे मत आहे की रासने साहेब, जे हेमंत रासने आहेत, तेच विजयी म्हणून या अं, आमच्या विभागात आले पाहिजे, कारण की त्यांची जी कामगिरी आहे ती खूप प्रचंड, म्हणजे आमच्या इकडे खूप सारे त्यांनी हेल्पिंग केलेले आहेत. जे सामान्य नागरिक आहेत, म्हणजे पाण्याची व्यवस्था असेल किंवा छोटीशी छोटी काही कामगिरी असेल तर त्यांनी खूप चांगल्या प्रमाणे आम्हाला मदत केली. तर आमची खरंच खूप मनप अं, मनापासून इच्छा आहे की ते या आमच्या विभागामध्ये निवडून आले पाहिजे. आणि आमच्या विभागातील सगळ्या महिलांना मी आवाहन करते की हा रासने साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. रासने साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. Thank you.
नमस्कार, हेमंत रासने भाऊ यांच्याबद्दल सांगण्याचं झाल्यास त्यांचा नंबर हा पूर्ण म्हणजे कसबा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीकडे त्यांचा नंबर आहे.
जर त्यांना आपण काय काहीही काम असलं आपलं तर तो त्यांना आपण बे रात्री बेरात्री कधीही कॉल केला तर त्यांचा तेव्हाच आपल्याला रिस्पॉन्स मिळतो. सर्व काही ते नियोजन करून देतात. ते जर ठराविक जागेमध्ये नसतील तर ते तिथून बाकीच्या लोकांना सुद्धा म्हणजे पाठवून त्यांचं काम आपलं पूर्णपणे साध्य करून देतात. म्हणून या माणसाची खरंच खूप गरज आहे कसबा मतदारसंघामध्ये. हेमंत भाऊ रासने यांची खूप खूप गरज आहे. तर सर्वांनी.
माझं नाव रुपाली नितीन पांडुरंग प रुपाली नितीन पवार. अ, मी नवी पेठेमधनंच आहे. नवी पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये सोळा आहे. रासने साहेबांचं खूप छान काम आहे आणि त्यांनी खूप काही छान गोष्टी केलेल्या आहेत, त्याबद्दल मला खूप
त्यांनी अजून अ, तुमच्यासाठी काय करावं आणि लोकांनी त्यांना मतदान का करावं असं का वाटतं?
नाही, आमच्या बायकांसाठी त्यांनी करावं खूप काही. माझा चाळीस जणींचा बचत गट आहे फाउंडेशनतर्फे, भाग्यश्री फाउंडेशनतर्फे. त्यांच्या त्यांनी आमच्यासाठी काम करावं, आम्ही त्यांच्यासाठी काम करणार हे नक्कीच.
लोक लोकांना काय सांगणार तुम्ही, अ, कोणाला निवडून द्यावं?
रासने साहेबांनाच निवडून द्यावं हे मी बायकांना पण सांगणार आणि लोकांना पण सांगणार.
प्रचार आता निव्वळ आता दोन दिवसावर राहिलेला आहे. एकंदरीत कसं वाटतंय वातावरण आणि काय एक महिला म्हणून प्रतिक्रिया तुमची कसं मतदारसंघात?
वातावरण एकदम छान आहे. एक तर लाडकी बहीण योजना आहे, सर्वांना अ, त्या खू- महिला सर्व खुश आहेत आणि अनेक महिलांनी अ, त्याच्यापासून काही जणींनी तर व्यवसाय चालू केलेले आहेत रेग्युलर आणि त्यांना त्यातून उत्पन्न मिळत आहे. त्याच्यामुळे अ, महिला महिला वर्ग हा खूप खुश आहे आणि भाऊंचं काम तर खूपच सुंदर आहे आणि अ, प्रत्येक प्रभागा प्रभागामध्ये भाऊ जातात, अ, तिथे अ, म, सर्वांशी संवाद साधतात, सर्वांचे प्रॉब्लेम्स हे करत लिहून घेतले जातात आणि नंतर ते प्रत्येकाचे सॉल्व्ह केले जातात. प्रत्येक घराघरामध्ये जाऊन सुद्धा आम्ही महिलांशी चर्चा करतो, त्यांचे काही अडचणी असतील तर सोडवण्याचा प्रयत्न करतो.
सर्वसामान्य गृहिणी म्हणून तुम्हाला काय वाटतं, कसब्यामध्ये कोण आमदार झाला पाहिजे?
हेमंतभाऊ रासनेच अ, नक्कीच आमदार होणार.
नमस्कार, मी वैशाली विश्वासराव सोनवणे, प्रभाग क्रमांक सोळा. आणि त्यामुळे मी रासने भाऊंचं काम अगदी जवळून पाहिलेलं आहे. आमच्या भागात भरपूर त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळं माझा त्यांच्यावर विश्वास आहे की ते आमदार म्हणून निवडून येतील. दुसरी गोष्ट, लोकसभेला जसं आपण नरेंद्र साहेब मोदींचं चेहरा पुढं धरून आपण मतदान केलेलं आहे, तसंच आता आपले देवा भाऊ म्हणून त्यांचा चेहरा पुढं ठेवून आपण रासने भाऊंनाही विजयी केलं तर आपल्याला सेंट्रल गव्हर्नमेंट आणि आपल्या राज्याचं गव्हर्नमेंट याच्यात समन्वय साधून आपल्याला जी कामं करून घ्यायची आहेत आपल्या प्रगतीच्या दृष्टीने ती होऊ शकतात. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण भारतीय जनता पक्षाला म्हणजे युतीला सगळ्यांनी मतदान करावं आणि रासने भाऊंना भरघोस मतांनी निवडून द्यावे.
कसब्यामध्ये पोटनिवडणूक झाली होती तेव्हा देखील रासने यांचा चेहरा समोर होता नागरिकांच्या समोर, आता देखील तोच चेहरा आहे. काय बदल झाला आहे इतक्या दिवसात?
एक दोन वर्षामध्ये?
अं, काही वेळेला अफवा सुद्धा पसरवल्या गेलेल्या होत्या, त्यामुळे त्याचा थोडासा बॅकफुटवर त्यामुळं अं, आपले रासने साहेब गेले होते. पण अं, काही लोकांना म्हणजे लक्षातही आलं नाही या गोष्टी की नाही, रासने साहेब हे कामाच्या व्यक्ती आहे, व्यवस्थित करू शकतात. त्यामुळे सुद्धा एखाद्या वेळेस ते मतदान आपल्या साईडने कमी झाले असण्याची शक्यता आहे.
काय प्रामुख्याने समस्या जाणवत आहे कसबा मतदारसंघात?
सॉरी,
कसबा मतदारसंघात प्रामुख्याने काय समस्या जाणवत आहे तुम्हाला?
काही ठिकाणी पाण्याचे, ड्रेनेजचे लाईन किंवा रस्त्याचे, वाहतुकीचे सुद्धा प्रश्न आहेत. पण आम्ही जसं जसं अं, रासने साहेबांकडे हे प्रश्न घेऊन गेलो त्या त्या दृष्टीने त्यांनी त्यांच्या पद्धतीने ते सगळे सोडवलेले आहेत आणि नागरिक अं, खुश आहेत त्या दृष्टीने की अं, सोडवलेले आहेत आमचे प्रश्न, असं प्रत्येकाला वाटतंय. हं.
आता गेल्या कित्येक वर्षापासून कसबा हा गड हा बीजेपीकडेच होता. फक्त एक दीड वर्षाचा कालावधी सोडला काँग्रेसकडे, तर त्या आमदारांनी केलेल्या कामावर काही कसं वाटतंय तुम्हाला एक दीड वर्षाचा कालावधी?
दीड वर्षाच्या कामात म्हणजे अ, रासने साहेबांनी आणि बापट साहेबांनी आधी इतकी कामं केलेली आहेत की या दीड वर्षात तसा काही प्रश्न आलेला नव्हता. आणि त्याच्या पुढे आम्ही जे काय का- काम असेल ते रासने साहेबांकडे गेलोय, त्यामुळं आमची कामं भरपूर झालेली आहेत. मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून सांगू शकते की आम्ही रासने साहेबांच्या कामावर खुश आहोत.